आगामी नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीन नगराध्यक्षपदासाठी रत्ना रघुवंशी यांनी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केला निवडणूक कार्यालयात मोठ्या उत्साहात हा अर्ज दाखल करण्यात आला पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते अर्ज दाखल करताना रत्ना रघुवंशी यांनी शहर विकास मूलभूत सुविधा आणि पारदर्शक प्रशासन हेच आपले मुख्य प्राधान्य असेल असे सांगितले नंदुरबार शहराचा सर्वांगीण विकास नवी पायाभूत सुविधा कचरा व्यवस्थापन पाणी पुरवठा आणि स्वच्छ शहर अभियान यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे नागरिकांचा विश्वास हेच माझे बळ आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली यावेळी शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख राम रघुवंशी विभाग प्रमुख महिला आघाडी व युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते रत्नाचंद्रकांत रघुवंशी यांच्या उमेदवारीमुळे पक्षात उत्साहाचे वातावरण असून नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिंदे गटाकडून जोरदार लढत देण्याची चित्र निर्माण झाले आहे साहेबांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही सगळ्या नगरसेवक प्रधानसेवेला पात्र करू त्यांच्या शिवसेनेला आम्ही बदबली देऊ आणि गुरुवारवरती भगवा पडकेल अशी आम्ही सगळ्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही त्यांची पूर्ण करू